सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार यांना जागे करण्यासाठी पंधरा जून दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत लोकप्रतिनिधींना जागा करण्यासाठी दिव्यांग बांधवांचा जो आमदार निधी आणि खासदार निधी असतो तो दिव्यांगांना मिळत नाही. दिव्यांगांचे लक्षवेधी सूचनेमध्ये कुठेही प्रश्न मांडत नाहीत. म्हणून या कुंभकर्ण लोकप्रतिनिधीला जागा करण्यासाठी ही मोहीम पंधरा जून रोजी सुरुवात केली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्यापासून जर सुरुवात झाली तर ते आम्हाला काही देतील ही आशा होती, परंतु आजपर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये तीन लोकप्रतिनिधीच्या घरी आम्ही दिव्यांगांना अर्धनग्न भीक मागो आंदोलन केलं. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही दोन लोकप्रतिनिधींना जागा करण्याचं काम केलं आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातले आमदारांना जागा करण्यासाठी विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये घोषणाचं काम केलं. आणि चौथा टप्पा काल तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्यसभेचे खासदार अजितरावजी गोपछडे साहेब यांच्यापासून सुरुवात केली. गोपछडे साहेबांनी आमच्या ह्या दिव्यांगाच्या अर्धनग्न आंदोलनामध्ये दीड तास दिला आणि प्रत्येक दिव्यांगांना अस्थायीपणे चौकशी करून दिव्यांगाच्या प्रत्येक मुद्द्याविषयी प्रश्नावर चर्चा केली आणि संबंधित मंत्र्यांना सुद्धा फोनवर आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा फोन करून दिव्यांगासाठी असलेला खासदार निधी माझा तीस लाख रुपये माझ्या नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांना खर्च करण्यात यावे असे त्यांनी मीडियासमोर घोषित केलं आणि लगेच पत्र घेऊन जा आणि सर्वांनी दिव्यांग बांधवांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नका अशा प्रकारे आमची चर्चा करून आम्हा दिव्यांग बांधवांना या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एकाही खासदाराने किंवा एकाही आमदाराने दिव्यांगाचा असलेला राखीव निधी दिलेला नाही, पण महाराष्ट्रातील पहिला खासदार अजितरावजी गोपछडे साहेबांनी हा दिव्यांगांना एक आधार देण्याचं काम तीस लाख रुपये निधी आणि अनेक प्रश्नावर संबंधित मंत्र्यांना फोन करून आणि त्यांचा पाठपुरावा करून न्याय देण्याचं आश्वासन दिलं. नंतरला आम्ही रवींद्र चव्हाण साहेब यांच्या खासदार रवींद्र चव्हाण यांच्याकडे गेले असता ते उपलब्ध नव्हते, पण त्यांनी त्यांचा लोकप्रतिनिधी पाठवून आमचं निवेदन स्वीकारलं आणि आमचे ग्राहक त्या प्रतिनिधी मार्फत न्याय देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं. आणि तिसरा आम्ही आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या निवासी गेले असता तो उपलब्ध झाले नाही. दिव्यांगाची त्यांना चळवळ येणार असतीने माहिती असताना सुद्धा त्यांनी वाढदिवसामध्ये गुंग होते. तर यापुढे मी लोकप्रतिनिधींना, आमदार आणि खासदारांना विनंती करतो, तुमचे वाढदिवस साजरे करताना दीनदुबळ्या खऱ्या ईश्वररूपी दिव्यांग बांधवांना कोणते तर साहित्य देऊन कोणता तर दिव्यांगांना आधार देण्याचं काम करावा आणि या ठिकाणी अवाढीव खर्च करून आमच्या दिव्यांगांना जर आधार दिला तर आमच्या दिव्यांगांना आधार दिला त्यांचा आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व खासदारांनी आमदारांना मी विन हे जाहीर विनंती करतोय की या मीडियाद्वारे आपण ये अजितरावजी गोपछडे यांचा आदर्श घेऊन दिव्यांग बांधवांचा असलेला आमदार निधी आणि खासदार निधी देण्यात यावा. जर नाही दिलं तर आमचा महाराष्ट्रभर सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं आणि मी आवाहन करतो की सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर यांच्या वतीने देण्यात येत आहे. जय जय.